विशेष कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी आणि त्या कार्यक्रमाची रूपनिष्ठा निश्चित करण्यासाठी आणि आपल्याला प्रसिद्धीसाठी ती आपल्यापर्यंत पोहोचावी म्हणून आपल्याला इथे पाचरण केलेलं आहे मी सहकार मनशी शंकरराव कोले विचारधारा ट्रस्टच्या वतीनं आपल्या सर्वांचं प्रथमत स्वागत करतो आपल्याला कल्पना आहे की आदरणीय कोले साहेबांचं निर्माण झालं त्या गोष्टीला आता तीन वर्ष झालेली आहेत योगायोग कसा असतो पहा सोळा मार्च हा कोलेसाहेबांचा निर्वाण दिन आहे आणि चोवीस मार्च ही त्यांची जयंती आहे आणि बरोबर सात दिवसाचा मध्ये अवधी आहे तेव्हा आमच्या ट्रस्टच्या कार्यकर्त्यांनी आणि सर्व सहकाऱ्यांनी सर्व पदाधिकाऱ्यांनी असं ठरवलं की पुण्यतिथी ते जयंती सर हा जो काही कार्यक्रम आहे हा सात दिवसाचा कार्यक्रम आहे आणि कुठलाही धार्मिक कार्यक्रम हा शक्यतो सात दिवसांचा असतो त्यानिमित्तानं आदरणीय साहेबांच्या आठवणी त्यांचे विचार त्यांचं कार्य त्यांचं मार्गदर्शन त्यांचा आदर्श पुढच्याही पिढीला कायम राहावा म्हणूनही या कार्यक्रमाचं आयोजन आपण करतो आपल्याला कल्पना आहे की दोन वर्षापूर्वी त्यांचं पहिलं पुण्यस्मरण झालं ते रामायणाचार्य धोक महाराज यांच्या कीर्तनाने आपण तो कार्यक्रम साजरा केला द्वितीय वर्षी सराला बेटाचे महंत रामगिरीजी महाराज यांच्या रसाळवाणीतून आपण भागवत कथेचं श्रवण केलं तोही कार्यक्रम सात दिवस होता आणि म्हणून चालू वर्षीसुद्धा सात दिवसाचा कार्यक्रम आपण करावा आणि त्यानिमित्ताने साहेबांच्या राजकीय सामाजिक आर्थिक आणि आध्यात्मिक या कार्यक्रमाची आठवण पुनरुज्जीवित करावी हाही त्यामागचा उद्देश आहे आपल्याला कल्पना आहे की सत्तर वर्षांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये साहेबांच्या राजकीय जीवनाचे अनेक पैलू तुम्हाला माहीत आहेत वेळोवेळी आपण त्याचं मंथन केलेलं आहे लेख पण लिहिलेले आहेत पण साहेबांचं आध्यात्मिक आणि सामाजिक कार्य जे आहे त्याची चर्चा फारशी होत नाही आणि हल्ली तर राजकीय चर्चेपेक्षा सामाजिक आणि आध्यात्मिक चर्चेची जास्त समाजाला गरज आहे असं मला वाटतं आपल्याला एक माहिती अनेक माहितीचा संग्रह आमच्याकडे आहे परंतु त्यातली एक दोन तीन उदाहरणं मी फक्त आपल्याला वानगी दाखल देऊ इच्छितो की ऐंशी मध्ये बॅरिस्टर आंतोले यांचं सरकार महाराष्ट्रामध्ये असताना साहेब जेव्हा तिसऱ्यांदा आमदार झाले तेव्हा ते रायगडावर गेले आणि त्यांच्या असं लक्षात आलं की आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीला थोडीशी कुठेतरी दुरुस्तीची गरज आहे त्यांनी सरकारला काही सांगितलं नाही कुणालाही काही सांगितलं नाही स्वत जाऊन त्या छत्रपती शिवरायांच्या समाधीची दुरुस्ती केली एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवला जेव्हा फार मोठा दुष्काळ पडला तेव्हा आमच्या महिला मुले शाळेतली मुले कुपोषणग्रस्त व्हायला लागली तेव्हा सत्याग्रही साप्ताहिकाचे संपादक डॉक्टर कुमार सप्तर्षी यांना बरोबर घेऊन त्यांनी जवळके येथे एक महिनाभर अन्नदान अन्नछत्र चालू केलं संपूर्ण मा तालुक्यामध्ये धान्य गोळा करायचं गहू गोळा करायचे आणि असं सकस अन्न त्या विद्यार्थ्यांना आम्ही पुरवलं कारण तो कुपोषणाचा काळ होता दुष्काळाचा काळ होता ते एक सामाजिक कार्य होतं त्यानंतर जेव्हा जेव्हा संकट आली <facial> दुष्काळ आला किल्लारीचा भूकंप आला तेव्हा त्यांनी फार मोठं कार्य इथं केलेलं आहे आपल्याला कल्पना आहे की आपल्या कोपराव तालुक्याचा प्रश्न हा मुख्य हा शेतीचा प्रश्न आहे आणि शेतीशी निगडीत पाण्याचा प्रश्न आहे आपला पाण्याचा प्रश्न सुटल्याशिवाय शेतीचा प्रश्न सुटणार नाही आणि शेतीचा प्रश्न सुटल्याशिवाय शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये संपन्नता येणार नाही हा विचार त्यांनी पक्का मनाशी बाळगून एकोणीसशे पन्नास साली जेव्हा एक फेलोशिप घेऊन ते अमेरिकेला गेले आणि सुटाफुटातले शंकररावजी कोले ज्यावेळेला अमेरिकेमध्ये फिरत होते त्यावेळेला भारताच्या पहिल्या राजदूत पंडित नेहरूजींच्या भगिनी विजयालक्ष्मी पंडित यांची आणि त्यांची भेट झाली त्यांनी जेव्हा त्यांची माहिती पुरस्कार विचारले चौकशी केली तेव्हा विजयलक्ष्मी पंडित जी म्हणाल्या की कोले तुम्ही जरी आज शिकलेले असले शेतकऱ्यामध्ये बी एसी अग्री झालेली मुलं फार कमी आहेत तुम्हाला आपल्या देशामध्ये दे जाऊनच कार्य करावं लागेल आपला देश नुकताच स्वतंत्र झालेला आहे शेतकरी विपन्न अवस्थेमध्ये जीवन जगतो आहे मा देशामध्ये दे भुकेचा प्रश्न आहे तुम्ही शिकलेले शेतकरी आहात तुम्ही भारतामध्ये जा आणि कार्य करा सुटाबोटातले शंकररावजी कोले भारतात आले आणि त्यांनी सांगितलं की आता आपल्याला शेतकऱ्यांसाठी काम करायचं आहे सुटाबोटातले शेतकरी असू शकत नाही म्हणून त्यांनी सुटापुटातला आपला पेहराव बदलून टाकला आणि करक मसराई धोतर नेहरू शर्ट आणि गांधी टोपी हा शेतकऱ्यांचा पेहराव घेऊन ते आयुष्यभर कार्य त्यांनी केलं मला महात्मा गांधीजींच्या स्वातंत्र्य चळवळीच्या सुरुवातीच्या काळातली आठवण होते की एकोणीसशे नऊ जानेवारी एकोणीसशे पंधराला महात्मा गांधी जेव्हा आफ्रिकेतून आले तेव्हा गोपाळकृष्ण गोखले त्यांना म्हणाले की ते आफ्रिकेमध्ये काय करतो आहेस आपला देश दारिद्र्यामध्ये कितपत पडलं आहे या देशाला सामाजिक आणि राजकीय स्वातंत्र्याची गरज आहे तुला इथं काम करावं लागेल पण पहिला हा मा देश पाहून घे आणि जेव्हा भारत भ्रमण जेव्हा महात्मा गांधी करावं लागले तेव्हा एकोणीसशे सतराच्या चंपारांच्या लढ्यामध्ये महात्मा गांधी गेले आणि तिथल्या शेतकऱ्यांना ज्ञान सांगू लागले मार्गदर्शन करू लागले की या इंग्रज सरकारविरुद्ध आपल्याला सत्याग्रहाची चळवळ करावी लागेल सविनय कायदेभंगाची चळवळ करावी लागेल त्यासाठी रस्त्यावरची आंदोलनं करावी लागेल जेलमध्ये जावं लागेल हे बोलत असताना शेतकऱ्याच्या घरातून एक आवाज आला की बापू हे ठीक आहे तुम्ही सांगताय रस्त्यावरती जाऊन आंदोलन करावं लागेल पण आम्ही रस्त्यावर यायचं कसं आम्हाला तर अंगभर कपडासुद्धा नाही आमच्या अंगावर घालायला कपडेसुद्धा नाही बापूंनी काही विचार केला नाही घरी गेले सुटा गा गांधी बॅरिस्टर गांधी सुटाबुटातला कपडा काढून घेतला आणि एक संपूर्ण पंच घेऊन आयुष्यभर त्यांनी स्वातंत्र्याची चळवळ चालवली इंग्लंडच्या गोलमेज परीक्षेला गोलमेज परिषदेला आणि तिथल्या राजांना भेटायलाही ते पंचांनीसूनच गेले त्यांना सिक्युरिटीने प्रवेश नाकारला पण ते म्हणाले हा माझ्या भारतीय जनतेचा पेहराव आहे मी यात बदल करणार नाही राजे मला भेटणार असतील तर ठीक नाहीत मी परत जातो आणि अशा महात्मा गांधींचं आचरण त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये केलं आणि शेतकऱ्याच्या पेवरावामध्ये ते जेव्हा लागले तेव्हा त्यांना कळलं की या देश आपला संपन्न परिसर आहे आपली सुपीक जमीन आहे परंतु आपण आवर्षण प्रौण क्षेत्रामध्ये आहे आपल्याला पाणी नाही पाण्याचा प्रश्न आपल्याला हाती घ्यावा लागेल आणि त्यासाठी मग मुकण्याचं धरण साडेचार टी एमशीचं साडेसात टी एमशी केलं भाम भाऊली मुकणे आणि भाम भाऊली वाके आणि मुकणे साडे दहा टी धरणं ही मराठवाड्यासाठी आहे ती कोपरातून जाणार आहेत कोपरासाठी त्याचा काही उपयोग नाही मग साडेचार टी एमसीचं धरण साडेसात टी एमशी करा तीन टी एमची पाणी कोपरावला द्या आणि कोपरातून जाणाऱ्या पाण्यावर दहा टक्के वाटा हा कोपरावला द्या त्यांनी सरकारपुढे मांडला गोदावरीचं खोरं हे तुटीचं खोरं आहे पश्चिमेचं पाणी पूर्वेला आणावं लागेल हा प्रस्ताव सरकारी दबरा जेव्हा त्यांनी मांडला विधानसभे मांडला पक्षामध्ये मांडला तेव्हा सरकारनं जे चितळे कमिशन नेमलं ते चितळे कमिशन इथं बोलवलं त्यांच्यासमोर जे प्रेझेंटेशन केलं की आम्हाला हे तुटीचं खोऱ्यात पाणी आणल्याशिवाय कोपराचं आणि मराठवाड्याचा आणि नगर नाशिक जिल्ह्याचा प्रश्न सुटणार नाही चितळे कमिशननी कोले साहेबांचे मुद्दे मेन्शन केले तो अहवाल सरकारला सादर केला आणि सरकारने तो अहवाल जसाच्या तसा स्वीकारला सांगण्याचा मुद्दा असा आहे की जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचा प्रश्न येतो सामान्यांचा प्रश्न येतो गोरगरिबांचा दलितांचा उपेक्षितांचा वंचितांचा प्रश्न येतो त्यावेळेला मी कोणत्या पक्षात आहे मी आंदोलन केलं तर सरकारला काय वाटेल याचा विचार त्यांनी कधी केला नाही शेतकऱ्यांना जादा दरांना कर्ज मिळतं ते रिझर्व्ह बँकेने ते कमी केलं पाहिजे म्हणून मोर्चा काढणारे शंकररावजी फुले दुधाच्या आंदोलनामध्ये वाडीवरे नाशिकला जाऊन दुधाचे टँकर अडवणारे शंकररावजी फुले कांद्याच्या प्रश्नासाठी उसाच्या प्रश्नासाठी पाण्याच्या प्रश्नासाठी शेतीच्या प्रश्नासाठी रस्त्यावरून आंदोलन करणारे शेत शंकररावजी फुले ज्यावेळेला समाजाने पाहिले त्यावेळेला नव्वद टक्के वेळा स्वतःच्या पक्षाचं सरकार होतं त्यांनी सरकारच्या नारीचा विचार कधी केला नाही त्यामुळे त्यांना अनेक वेळेला राजकीय परिणामाला तोंड द्यावं लागलं ला, राजकीय अडचणीला सामना करावा लागला परंतु हे ध्येय त्यांनी कधी ठेवलं नाही आणि त्याच्यामुळे अनेक सामाजिक सोयी त्यांनी उभे केल्या पत्रकार बंधून पुरतं जरी सांगायचं ठरलं तरी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला जेव्हा हिंगणीचा बांधारा बांधून पूर्ण झाला तो गोदावरी नदीवरचा पहिला बांधारा होता गोदावरी नदीवरती केटीवर पद्धतीचे बंधारे असावित करणे याच्यावर प्रतिवाद होता कारण कोल्हापूर टाईपचे बंधारे फक्त कोल्हापूर जिल्ह्यातल्या वारणा भोगावती पंचगंगा या छोट्या छोट्या नदीवरतीच यशस्वी होऊ शकतात गोदावरीसारख्या नदीवरती की जिथं फ्लड सिच्युएशनमध्ये तीन लाख साडेतीन लाख क्युसेक्स डिस्चार्ज असतो हा बंधारा सक्सेस होऊ शकणार नाही पण ही सगळी टेक्निकल बाजू त्यांनी सरकारला पटवून दिली सरकारची मान्यता दिली आणि सरकारमार्फत कुठलीही वाट न पाहता संजीवनी कारखान्याने पहिला हिंगणीचा बंधारा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला बांधून पूर्ण केला मग मंजूरचा बंधारा बांधला मग सड्याचा बंधारा बांधला सरकारला इतकी भूमिका पटली मग त्यांनी पुलतांब्याचा बंधारा पाडला कोळपेडी कारखान्याला भूमिका पडली मग त्यांनी मायगावचा बंदर बांधला मग त्यांनी कान्यांचा बांधला बंधारा बांधला पण केतीवरची मालिका गोदावरी नदीमध्ये सुरू करण्याचा प्रथम जो पुरस्कार त्यांना द्यावा लागेल तो शंकररावजी कोले यांना द्यावा लागेल आणि त्यातून डी टी एमशी पाणी निर्माण झालं तीन टी एमशी पाणी हे मुकण्यातून निर्माण झालं आणि हिंगणी बांधाऱ्याचं जलपूजन जर तुम्हाला सांगायचं झालं तर लोकसत्ताचे त्यावेळेचे संपादक माधव गडकरी यांच्या हस्ते त्यांनी त्या जलपूजन त्याचं केलं कुठल्याही नेत्याला न बोलवता लोकसत्तेचे संपादक की मुंबईमध्ये लोकसत्तेचा खूप बोलबाला असतो आपले विचार मुंबईच्या शहराच्या लोकांनी गेले पाहिजे माधवरावजी गडकरी यांच्या हस्ते ते जलपूजन केलं त्यानंतर मराठी पत्रकार संघाची जेव्हा मागणी होती पुण्यामध्ये की मला आम्हाला एक पत्रकार भवन असावं कोलेसाहेब नव्वद मध्ये जेव्हा महसूल मंत्री झाले वरुणराजे भिडे जेव्हा महाराष्ट्र पत्रकार संघाचे अध्यक्ष होते तेव्हा पुण्यामध्ये जे पत्रकार भवन दिलं ते आत्तापर्यंत सगळ्यात मोठं पत्रकार भवन पुण्यामध्ये आज त्या एस एम जोशी फाउंडेशनचे शेजारी आज आपल्याला दिमाखाने उभा आहे कोपराव तालुक्यातल्या पत्रकार संघासाठी जागा असावी त्यांची स्वतःची इमारत असावी म्हणून सम कुलकर्णी सुरेश रासकर शिबी गंगवाल शंपा कपिले ही सगळी जुनी पत्रकार मंडळी एकत्र करून त्यांनाही जागा देण्याचं काम निधी देण्याचं काम त्यांना केलं म्हणून त्यांनी पाण्याच्या प्रश्नामध्ये शेतीच्या प्रश्नामध्ये सामाजिक प्रश्नामध्ये शिक्षणामध्ये आता शिक्षणामध्ये तर आता हे सगळं सांगायची आवश्यकता नाही की शिक्षण क्षेत्रामध्ये किती मोठं काम आज सुरू झालेला आहे संजनीची स्वतंत्र युनिव्हर्सिटी आज आपल्याकडे तयार झालेली आहे आणि शिक्षणाचं फार मोठं हब इथं तयार झालेले आहे आपली जर ऐकण्याची तयारी असेल तर मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या कोपराव तालुक्याला आणि शहराला फार मोठं प्रोटेन्शियन आहे त्याचं कारण एक आहे की कुठलीही शहरं वाढवायची असतील तर जनतेला सुविधा पुराव्या लागतात आणि त्या सुविधा प्राधान्याने पाण्याचा प्रश्न रस्त्याचा प्रश्न शिक्षणाचा प्रश्न आरोग्याचा प्रश्न उद्योगधंदे जर आले तर त्या तालुक्याचा विकास होतो मला असं वाटतं की कोपराव तालुक्याला आणि शहराला फार मोठं प्रोटेन्शियन आहे समृद्धीचा महामार्ग इथून गेला आहे चेन्नई ते सुरत हा महामार्ग आता शेजारून चाललेला आहे शिर्डीसारखं एक मोठं आध्यात्मिक केंद्र आहे आणि कोपरा शहराला खूप मोठं प्रोटेन्शियल आहे आणि हे सगळं त्यांनी लक्षात घेऊन या शहराला या परिसराला या शेतकऱ्याला या सहकाराला काय द्यावं लागेल पुढच्या पिढीसाठी त्याच्या पुढच्या पिढीसाठी काय द्यावं लागेल हे विजन त्यांनी ठेवलं आणि जे कार्य उभं केलं त्यांच्या निर्वाणानंतर हे सुरू राहावं जनतेला नवीन पिढीला हल्ली आपल्याला कल्पना आहे की माहिती नसते जाणीव नसते व्हॉट्सअपमध्ये रंगलेले फेसबुकमध्ये रंगलेली आजची तरुण पिढी हे आदर्श घ्यायला तयार नाही स्वीकारायला तयार नाही माहिती घ्यायला तयार नाही त्यांच्यापुढे हा विचार जावा आणि आध्यात्मिक यांच्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की संपूर्ण देशभर सध्या रामनामाचा गजर गुंततो आहे परंतु आम्ही जी काही करपे सोनालीताई करपे यांची काही रामकथा ठेवलेली आहे तिचं मुख्य कारण आहे की राम हे आमचे आदर्श आहेत राम हा एक आदर्श राजा आहे राम हा आदर्श पती आहे राज राम हा आदर्श देव आहे राम हा सगळ्यांचा आदर्श आहे आणि त्याचं जे आदर्शपण आहे ते आम्ही स्वीकारावं आणि त्यासाठी सुद्धा आम्ही रामनामाचा जप आणि आम्ही रामनामाचा उल्लेख कुठल्याही वेगळ्या हेतूसाठी करत नाही तर एक भक्ती म्हणून करतो श्रद्धा म्हणून करतो आणि त्याच्यासाठी सुद्धा हा सोनालीताई करपे यांचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे त्याची माहिती आता केशवराजींनी आता दिलेली आहे असा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कोलेसाहेबांच्या आठवणी निरंतर ठेवण्यासाठी आपण पत्रकार बंधू याला खूप मोठी मदत करू शकता याला व्यापक प्रसिद्धी द्यावी या मागचा हेतू आपण जनतेला कळू द्यावा त्यासाठी चांगल्या प्रकारचं चा लिखाण सोशल मीडियामधून प्रिंट मीडियामधून आणि प्रत्यक्ष पत्रकारितेमधून द्यावं आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी या शो ह्या कार्यक्रमाचा दर्जा उंच न्यावा या एका अपेक्षेने आम्ही आपल्याकडे पाहत आहोत आपल्याला त्यासाठीच आम्ही पाचरण केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अनेक आरोग्याचे उपक्रम केले स्नेलता ते कोले यांनी तर फिरता दवाखाना सुरू केला आहे महिला चिकित्सा उपचार असे अनेक हे बाग कोले साहेब बिपिन दादा भैया कोले स्नेलता ते कोले यांची एकेकाचे एक कार्यक्रम सामाजिक कार्यक्रम जर सांगत गेलो तर त्याला खूप वेळ लागेल आपला विषय विषयाचं थोडं अंतर होईल तेव्हा आठ ते तारीख आठ आठ तारीख ते सोळा तारखेमध्ये महिला चिकित्सा आणि सर्व रोग निधी शिबिर महिला निदान रोग निधी शिबिर हे सुद्धा कार्यक्रम त्याला कार्यक्रमात चालणार आहे आणि सोळा तेवीस मध्ये पण ते चालणार आहेत तेव्हा असा हा कार्यक्रम सोळा तारखेला सुरू होईल सोळा तारखेला तुम्ही जरा सोळा तारखेला हा कार्यक्रम जेव्हा सुरू होईल तेव्हा एक भव्य मिरवणुकीने ती सुरुवात होईल आणि तेवीस तारखेला त्याची सांगता होईल कायल्याचं कीर्तन होईल आणि चोवीस तारखेला साहेबांची जयंती आहे या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण उपस्थित राहून मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी देऊन त्याची शोभा वाढवी अशी मी विचारधारा ट्रस्टच्या वतीने सर्व कारखान्याच्या संचालकांच्या वतीनं कर्मचाऱ्यांच्या वतीनं कार्यकर्त्यांच्या वतीनं आपल्याला नम्र विनंती करतो